जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा खरीप पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर सर्व जिल्ह्यातील आपण अपडेट घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कशा प्रकारे जमा होत आहेत, कोणत्या बँकेत हे पैसे जमा होत आहेत, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होत आहेत, हेक्टरी अनुदान आपल्याला पीक विम्याचं किती असणार आहे, कोणत्या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होत आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे होणं अपेक्षित होतं, परंतु याचं वाटप झालेलं नाही आणि आता याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्याविषयी सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा. मी गणेश ठाकरे, krushi marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण सविस्तर अशी अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. राज्य सरकारच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, परंतु याचं वाटप करण्यात आलं नव्हतं. पीक विमा काही कंपनीचे आक्षेप होते, जिल्हाधिकाऱ्यांचे काही आक्षेप होते, आता ते दूर झालेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, I C I C company Lombard या कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याचा पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली, दोनशे एकोणीस कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर याचे पैसे सुद्धा जमा झालेले आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर राहिलेले शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आता जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कालपासून याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, S B I general insurance कंपनीच्या माध्यमातून सुद्धा लातूरचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा फेटाळण्यात आला होता, परंतु याचं निवारण करण्यात आलेले निवारण करण्यात आलेले आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. हेक्टरी पैसे आपल्याला जवळपास आठ हजार, दहा हजार, बारा हजार रुपये अशा प्रकारचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ कंपनीच्या यवतमाळ जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये यवतमाळचा जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर हजार बाराशे अशा प्रकारचे पैसे जमा झाले होते आणि ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्या होत्या त्या तक्रारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा कालपासून वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. अमरावती असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्याअभावी शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. या तक्रारीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नांदेड सुद्धा नांदेड जिल्हा सुद्धा मोठ्या प्रतीक्षेत होता. युनायटेड कंपनीच्या माध्यमातून नव्वद मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. सोला मंडल या कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, बीड सॉरी भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता रा शिरूर असेल, त्यानंतर पुरंदर असेल, दौंड असेल, बारामती, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, त्यानंतर हवेली, खेड या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शिरूर तालुक्यात जवळपास चार हजार चारशे कोटी सत्त्याण्णव लाखाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. पुरंदर दोन लाख पन्नास हजाराचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. दोन चोपन्न लाख छप्पन हजाराचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. बारामती दोनशे सहा कोटी एकोणसत्तर लाख वीस हजाराचा पन्नास हजाराचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आंबेगाव चार कोटी त्रेपन्न लाख अडुसष्ट लाखाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जुन्नर तेरा कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी रुपये एवढा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शिरूर चार कोटी सत्त्याण्णव लाख एकोणतीस हजाराच्या पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यानंतर हे हवेली या तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस लाख सॉरी एकोणीस लाख वीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचं वाटप सुद्धा झालेलं आहे, करण्यात आलेलं आहे. खेड तालुक्यात जवळपास सहा कोटी साठ लाख तीन हजाराचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्हा सुद्धा मोठा प्रतीक्षा होती. या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे ऐंशी कोटीचा पंचवीस टक्के पीक विमा कालपासून वाटप होण्याकरता सुरुवात सुरुवात झालेली आहे आणि काही शेतकरी बाकी आहेत, या शेतकऱ्यांना सोमवार पैसे सोमवारपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत. परंतु त्यासाठी आपल्याला त्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड बँकेसोबत लिंक करणं गरजेचं असणार आहे. आधार कार्ड जर आपल्या बँकेसोबत लिंक नसणार आहे तर त्या लिंक जर नसेल तर आपल्याला ते पैसे जमा होणार नाही. काही दिवस त्या शेतकऱ्यांना वेटिंग करावं लागेल, थांबावं लागेल. त्यासाठी आपण जर आधार लिंक नसेल केलं तरीही आता कोणत्याच प्रकारचा टाइम गेलेला नाही. आपण आपलं आधार कार्ड लिंक करू शकता. लिंक झाल्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे डायरेक्ट जमा होणार आहेत. अशा प्रकारे जवळपास काही जिल्ह्यात आठ हजार रुपये, काही जिल्ह्यात बारा हजार रुपये, काही जिल्ह्यात दहा हजार रुपये, नऊ हजार रुपये अशा प्रकारे सोयाबीन या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये ज्वारी असेल, मोडीद असेल, मूग असेल या पिकाचा सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मात्र कापूस, तूर या पिकासाठी काही जीव काही दिवस शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावं लागणार आहे. या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता काही दिवस लागणार आहेत. नक्कीच या जिल्ह्यातील आपण अपडेट घेतलेला आहे. या जिल्ह्यातील जर आपण असाल तर तो व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला शेतीशी निगडीत असेच नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. जय शिवराय.